घनसावंगी मतदार संघाचे अपक्ष उमेदवार सतीश घाटगे यांना माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी मंगळवारी पाठिंबा दिलाय. घाटगे व आर्दड यांनी मंगळवारी जालना इथं संयुक्त पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. सध्याच्या आमदाराचे मतदारसंघाकडे लक्ष नाही, अवस्था बिकट आहे. घाटगे यांनी आतापर्यंत केलेली विकास कामे पाहून आपण प्रभावित झालो असल्याचं सांगून मी विभागीय आयुक्त राहिलो असल्याने मतदारसंघातील खाचखळगे मला माहीत आहेत. भविष्यात त्याचा घाटगे यांच्या माध्यमातून विकास काम करण्यासाठी निश्चितच उपयोग होईल असा दावा आर्दड यांनी व्यक्त केलाय.
आता सांगितलं ना सगळं.
हा, ते ही कामाचे शॉर्ट.
मी मधुकर राजे आर्दड, माजी विभागीय आयुक्त, 100 घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः अपक्ष उमेदवार म्हणून नामनिर्देशन दाखल केलं होतं. काही कारणामुळे मी विड्रॉ केलेला आहे. तथापि 100 विधानसभा घनसावंगी मतदारसंघाचा मी बालपणीपासनं जो काय त्याच्यात जे प्रश्न आहेत ते मी बघत आहे. आजही माझ्या लक्षात असं येतं की जे प्रश्न सोडवण्यामध्ये त्या ठिकाणची जे काही यंत्रणा कमी पडलेली असेल, लोकप्रतिनिधी कमी पडलेले असतील, आणि माझ्या हे लक्षात येतं की विभागीय आयुक्त म्हणून मला असं वाटतं की सोडवण्यासारखे अनेक प्रश्न असताना सुद्धा, सहज शक्य असताना सुद्धा ते सोडवण्यात आलेले नाहीत. आणि एक व्यक्ती की जे नुकतेच एक साखर कारखानदार आहेत, ते पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहत आहेत, अपक्ष म्हणून उभे राहत आहेत. मी पण अपक्ष म्हणून होतो, मी विड्रॉ झालो. आणि त्यांचं जे कामकाज आहे, विशेषतः सोशल अँड कम्युनिटी रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे, लोकांनी मागणी केल्याप्रमाणे रस्ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मोठ्या प्रमाणात रस्ते दिलेले आहेत. लोकांना वैयक्तिक मदतही त्यांनी लग्नामध्ये केलेली आहे, आशा वर्करला मदत केलेली आहे. आशा वर्कर आपण बघतो की अत्यंत दुर्लक्षित असा आरोग्य विभागाचा वर्ग आहे की ज्यांच्यावरती आरोग्य विभागाचा खरं म्हणजे पाया म्हणजे त्याच्यावर थांबलेला त्या आरोग्य विभागाची जी इमारत आहे त्याचा पाया आशा वर्कर आहे. तेवढेच सामान्यासाठी ग्रामीण भागामध्ये ते काम करत असतात. त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी सुद्धा त्यांनी किंवा अंगणवाडी सेविकेच्या जी काही छोट्या मुलांना घडवतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या मुलींना सुद्धा त्यांनी 1-2 हजाराची लग्नात मदत करणे वगैरे हे छोटे छोटे जरी प्रश्न असले तर त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडवून आणणाऱ्या विषयात त्यांनी लक्ष घातलेलं असल्यामुळे एक मला असं वाटतं की सतीश घाटगे हे आजपर्यंतचा तुलना करता सगळ्यात चांगले आयडियल लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर येतात.
आणि म्हणून त्यांच्यासारखा माझ्या मतदारसंघाचा, कारण मी त्या मतदारसंघाचा रहिवासी असल्यामुळे माझ्या मतदारसंघाचा आमदार असावा आणि त्यांना पुढे जर आणखी काही संधी जर मिळाली तर त्यासाठी सुद्धा माझ्याकडल्या काही क्षमता आहेत किंवा काही संबंध आहेत त्याचा सुद्धा कसा उपयोग करता येईल तो त्यांच्या उपयोगी पडावा आणि त्याचा परिणामतः त्याचा उपयोग मला मतदारसंघात बदल घडवून आणण्यासाठी व्हावा, म्हणून मी सतीश घाटगे साहेबांना पाठिंबा.
मी मराठवाड्यातील शिस्तप्रिय, अतिशय अनुभवी आणि विकासाची दूरदृष्टी असलेले, घनसावंगीच नाही तर मराठवाड्याचे सुपुत्र, कारण घनसावंगी पुरतं त्यांना मर्यादित ठेवता येणार नाही. या मराठवाड्याचे ते सुपुत्र आहेत आणि त्यांनी या प्रशासनात खूप मोठं काम त्या ठिकाणी केलंय. त्यांची शिस्तीचे आणि त्यांचे कामाचे धडे अनेक लोक त्या ठिकाणी देतात. ते घनसावंगीचे असल्या कारणाने आणि मी घनसावंगीत विधानसभा लढत असल्या कारणाने मी साहेबांना विनंती केली होती की साहेब, आपण एवढ्या मोठ्या पदावर काम केलेलं आहे, आपल्यासारख्या एका मोठ्या अधिकाऱ्यांची ज्याचे प्रशासनावर पकड आहे, ज्यांना प्रशासनातले खास कळगे माहिती, आता तालुक्याची जी वाताहत या 25 वर्षात झालेली आहे, साहेबांना त्या गोष्टी सगळ्या माहिती की या तालुक्याला जर विकासाच्या मार्गावर घेऊन जायचं असेल तर साहेब एकटं माझं काम नाही होऊ शकत. त्याच्यासाठी मला अशा लोकांची गरज आहे की जे खांद्यावर हे गोष्टी सर्व पेलू शकतात. आणि सर्वात प्रथम माझ्या डोळ्यासमोर साहेबांचं नाव आलं. मी साहेबांना विनंती केली की आपण साहेब आता अनेक लोकांशी मोठमोठे संबंध आहेत, मुख्यमंत्र्यांशी आहेत, सगळ्यांशी आहेत, तरी माझ्यासारख्याची विनंतीला मान देऊन की साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला घनसावंगी घडवायचा आहे. घनसावंगीतले प्रश्न जे आहेत, जे मातीशी निगडीत प्रश्न आहेत साहेब, ते तुमचे लोक आहेत, माझे लोक आहेत, या लोकांना ठीक आहे उमेदवारी तुम्हाला नाही मला नाही, पण असं होणार नाही की लोक आपल्याला अंतर देतील. तर मला एक म्हणायचं की त्या ठिकाणी साहेबाच्या नेतृत्वाखाली मला त्या ठिकाणी जो काही विजन प्लॅन बनवायचा आहे, इतका मोठा सुपर माइंड असलेला माणूस जर आमच्या बरोबर आला तर निश्चितच त्या घनसावंगी तालुक्याचं आजपर्यंत जे 25 वर्षाचे वाटोळ झालेले ते सगळं भरून निघेल. म्हणून त्यांना विनंती केली की तुम्ही मला त्या विधानसभेत पाठिंबा द्या, मी तुमच्या नेतृत्वाखाली काम करीन. आणि साहेबांनी माझ्या विनंतीला मान दिलेला आहे. बाकी आता साहेब बोलतील.
माईक.
सगळे द्यायचे का? भूमनी चालत का तुमची?
चालते साऊंड.